नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राज्यपाल यांच्या निर्णयाच्या विरुद्ध तामिळनाडू सरकार जे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं होतं, त्या सरकारने केलेल्या अपिलावर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पालीवाल व न्यायमूर्ती माधवन यांच्या खंडपीठाने राज्यपालांनी 1 महिन्याच्या आत राज्य सरकारच्या विधेयकाला मंजुरी द्यावी, तसेच राष्ट्रपतीने 3 महिन्याच्या आत मंजुरी द्यावी आणि ते शक्य नसलं तरी कारणासहित ते विधेयक परत पाठवावं आणि ते विधेयक विधानमंडळाने परत पाठवलं तर त्याच्यावर सही करणं आवश्यक आहे असं म्हटलं आणि तसा निर्णय दिला. आणि देशामध्ये कायदा सुप्रीम कोर्टानं राज्यपालांच्या कार्यपद्धतीच्या संदर्भात, राष्ट्रपतीच्या कार्यसंदर्भामध्ये एक कायदा आखला आणि जो निर्णय दिला आणि त्या निर्णयाबद्दल न्यूज लॉन्चर या हिंदी वाहिनीवर यूट्यूबवर आशिष चित्रांश यांनी हेमंत आत्री सोबत एक चर्चा हिंदीमध्ये आयोजित केली होती आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं मी मराठीमध्ये या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. देशाची लोकशाही धोक्यात आली का? त्याच्या धोक्यात येण्यामागची कारणं, ज्यांना ज्यांना जे अधिकार दिलेले आहेत ते त्या अधिकाराचा वापर योग्य पद्धतीने करत नाहीत, निर्णय घेत नाही एका गोष्टीवर आणि एखाद्या गोष्टीवर निर्णय न घेतल्यामुळं पुढे त्याची काहीच कारवाई होत नाही. आणि देशात प्रथमच सुप्रीम कोर्टानं राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या अधिकाराच्या संदर्भात त्यांनी निर्णय कधी घ्यावेत, किती टायमात घ्यावेत याच्या प्रत्यय दिलेला आदेश आणि या आदेशाच्या विरुद्ध केंद्र सरकारनं देशाच्या सर्वोच्च मुख्य न्यायमूर्ती गवई यांच्याकडं राष्ट्रपतीमार्फत 14 प्रश्न विचारलेले आहेत आणि ते विधेयक रोखण्याचा केलेला प्रयत्न आणि त्या संदर्भात आशिष चित्रांश आणि हेमंत अंत्री यांनी न्यूज लॉन्चरवर केलेलं एक चर्चासत्र आणि त्यामध्ये देशाची लोकशाही टिकण्यासाठी सर्व प्रकारे जी काही फळं आहेत, राज्यघटना आहे आणि या राज्यघटनेप्रमाणे कारभार चालवण्यासाठी एक दिशानिर्देश देण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठेतरी सरकार रोखतंय का? सरकार हुकुमशाहीप्रमाणे वागतंय का? किंवा एखादे निर्णय दिले ते पेंडिंग निर्णय पलटण्याचा प्रयत्न करतो का? हा या चर्चासत्रामध्ये एक उद्देश आहे. आणि त्याचं झालं असं की तामिळनाडू सरकार आहे आणि या सरकारनं काही विधेयक जनतेच्या सोयीच्या दृष्टीनं, जनतेच्या अपेक्षा बघता ते त्या विधिमंडळानं काही विधेयक, जवळजवळ 10 विधेयक हे मंजूर केले आणि तामिळनाडूचे राज्यपाल रवी नावाचे आहे त्यांच्याकडं मान्यतेला पाठवले. परंतु 2 ते 3 वर्ष ते विधेयक त्यांनी तसेच पडून ठेवले. त्यामुळं तामिळनाडू सरकारला कायदा करता आला नाही आणि लोकनियुक्त सरकार जर कायद्यात एखाद्या गोष्टी अंमलात आल्या नाही तर ते काम कसं करणार? परंतु भारतीय जनता पार्टीच्या धोरणाचा पाहता ज्या ज्या ठिकाणी राज्य भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त इतर विरोधी पक्षाची सरकार आहे त्या सरकारला काम करून द्यायचं नाही आणि केंद्रीकरण करायचं, असं काही प्रकार गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे ज्यापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार 10 वर्षामध्ये आहे त्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्याची प्रचिती महाराष्ट्राच्या सरकारच्या संदर्भात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी घेतलेले निर्णय त्याला राज्यपाल महोदय विरोध करायचे, लोकनियुक्त सरकारकडे चाललेल्या कामाला राज्यपालांच्या मार्फत आडकाठी घालायची, हे प्रकार केले. तसेच प्रकार दिल्लीला झाले, तसेच प्रकार हेमंत सोरेनच्या संदर्भामध्ये झाले आणि तोच प्रकार तामिळनाडूमध्ये झाला. आणि तामिळनाडू सरकारनं, तिथल्या राज्य सरकारनं या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाचा दरवाजा खटखटला आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती चे बेंच जे दोन जजचे होते त्यांनी निर्णय दिला की एखादे विधेयक राज्यसभेने, एखादे विधेयक राज्य विधिमंडळाने राज्यपालाकडे पाठवलं तर ते एक महिन्याच्या आत राज्यपालाने त्याच्यावर सही करायची, अन्यथा ते जर त्यांना मंजूर नसेल तर परत ते विधिमंडळाकडे पाठवायचं आणि विधिमंडळाने परत जर ते विधेयक पाठवलं तर ते कायद्यात रूपांतर होणं एक घटनात्मक आहे, त्यांनी ती सही करायची आहे. आणि राष्ट्रपतींना पण तसंच आहे. संसदेने पाठवलेले एक ठराव, प्रथम तो ठराव 3 महिन्यामध्ये निर्णय घ्या आणि तुम्हाला ते ठराव मंजूर नसेल तर त्याची कारणं सांगा आणि परत ते संसदेमध्ये पाठवा. आणि त्या ठरावान चर्चा होऊन जर संसदेने परत राष्ट्रपतीकडे पाठवला तर त्याचा कायद्यात रूपांतर हे घटनेप्रमाणे होत आहे. आणि असा प्रकार तामिळनाडूच्या संदर्भात 8 एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टाने दिला आणि तामिळनाडू सरकारची 10 विधेयक राज्यपालांच्या सहीविना मंजूर झाले आणि ते कायद्यात रूपांतर झाला आणि यामुळे केंद्र सरकार सदनामध्ये आलं. तामिळनाडू सारखे स्वतंत्र विरोधी पक्षाचं सरकार आणि ते काम करत आहे आणि त्याला आव्हान देण्याचं काम केंद्र सरकारच्या लोकांनी ठरवलं आणि त्याला राष्ट्रपतींना त्यांनी पुढे केलं. आणि ज्यावेळेला बौद्ध समाजाचे आंबेडकरी विचारांचे गवई साहेब हे 14 मे रोजी त्यांनी सूत्र स्वीकारलं आणि त्यावेळेला राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी एक ड्राफ्ट होता आणि त्यामध्ये 14 प्रश्न त्यांनी कार्यपालिका आणि न्यायपालिकेच्या संदर्भामध्ये होणाऱ्या प्रश्नांच्या संदर्भात विचारलेला आहे. घटनेमध्ये तरतूद आहे की एखादा प्रश्न निर्माण झाला तर राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाचा सल्ला घेण्याची एक तरतूद आहे. त्या दृष्टीनं 14 प्रश्न राष्ट्रपती मुर्मू यांनी CJA Supreme Court, Chief Justice of Supreme Court Gavai यांना दिला आणि न्यायपालिका आणि कार्यपालिका यांच्या अधिकाराच्या संदर्भात त्यांनी काही प्रश्न विचारले आणि त्याचं सूचना हे सुप्रीम कोर्टाला द्यायची आहे आणि त्या पद्धतीनं या चर्चेला त्या पद्धतीनं आलेला आहे. आणि राज्यपालांचा जो काही निर्णय आहे आणि त्या निर्णयाला येथील न्यायपालिका कसे प्रश्न विचारतायत, न्यायपालिका काय रोखू शकतो का, हा प्रश्न निर्माण झाल्यामुळं या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित झालेला आहे. तसेच देशाच्या राज्यघटनेप्रमाणे राष्ट्रपती पद हे घटनात्मक आहे.
आणि घटनात्मक पदाने फक्त जे काही कार्यपालिका आहे, संसद किंवा विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या झालेल्या निर्णयावर सह्या करायच्या आहेत. परंतु विरोधी पक्षाचे सरकार टिकू द्यायचे नाही, त्यांना काम करू द्यायचं नाही, असं काही धोरण गेल्या 10 वर्षापासून आहे आणि तो प्रश्न तामिळनाडूच्या संदर्भामध्ये झालेला आहे. आणि त्या संदर्भात आशिष चित्रांश आणि त्या ठिकाणी हेमंत अत्री यांच्या चर्चेमध्ये आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की राज्यपालाने घेतलेला निर्णय आणि त्यावर कायदा करण्याचा सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयामुळं हा वाद निर्माण झालेला आहे. बघूया आता या संदर्भात सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेत आहे. आंबेडकरी विचाराचे गवई साहेब ते सत्तेवर आहेत, 6 महिन्यांचा त्यांच्याकडे काळ आहे आणि ते काय निर्णय घेतात हाही प्रश्न आहे. परंतु केंद्र सरकारची मानसिकता आहे का? या देशामध्ये लोकशाही टिकवणं गरजेचं आहे आणि लोकशाही टिकवण्याची जी काही जबाबदारी आहे ती सर्व नागरिकांची आहे, पण सत्ताधारींचे पण आहे. आणि सत्ताधारींची जर मनशा, जर विचारसरणी जे लोकशाही टिकवण्याची असेल तर त्या गोष्टी होतील. पण गेल्या काही दिवसापासून असं वाटतं की सत्ताधारी पार्टीलाची मानसिकता नाही की विरोधी पार्टी या देशामध्ये कामच करायचं नाही. देशाच्या फेडरल स्ट्रक्चरला कुठेतरी धक्का देण्याचा हा प्रकार केंद्र सरकारचा चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं जे 14 प्रश्न राष्ट्रपती मुर्मू यांनी सुप्रीम कोर्टाला विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा विचार सुप्रीम कोर्ट कशा प्रकारे देते हे प्रश्न आहे. घटनेने सुप्रीम कोर्ट बांधील नाही, सुप्रीम कोर्ट कुठल्याही गोष्टीला बांधील नाही. सुप्रीम कोर्ट हा फक्त राज्यघटनेलाच बांधील आहे आणि राज्यघटनेचे विश्लेषण करण्याचं काम सुप्रीम कोर्टाचं आहे. आणि राष्ट्रपतींना देखील सुप्रीम कोर्टाचे निर्णय बंधनकारक नाहीत. सुप्रीम कोर्ट देखील स्वतंत्र आहे, राष्ट्रपती देखील स्वतंत्र आहे. आता हा प्रश्न एक घटनात्मक आलेला आहे आणि याला CG या देशाचे सुप्रीम जज, मुख्य कार्यकारी जे जज आहे गवई साहेब कसे निर्णय देतात याच्यावर अवलंबून आहे. देशाचा फेडरल स्ट्रक्चरला कुठेतरी बाधा येणार नाही या दृष्टीनं निर्णय होईल अशी एकंदर अपेक्षा आहे. कारण भारत हा प्रजासत्ताक लोकशाही आहे, राज्यघटनेप्रमाणे कारभार चालतो आणि कुठलाही निर्णय जर घटनेला बाधा होणार असेल तो या ठिकाणी मंजूर होत नाही. आणि लवचिक अशी आपली घटना आहे आणि या घटनेमध्ये काही गोष्टी रोखून ठेवण्याचं काम राज्यकर्त्यांकडे चालल्याचं दिसून येत आहे आणि त्याचा प्रभाव सर्व ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी प्रशासन कामच करत नाही, एखादी फाईल अडून ठेवली जाते, कधी फाईल क्लिअर होत नाही. न्यायपालिकेमध्ये पण तेच आहे आणि त्यामुळं या देशाला, सर्वसामान्य माणसाला ही फळं मिळत नाही आणि त्याचा प्रभाव आपल्या लोकशाहीवर झालेला आहे. आणि निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी आता सर्व लोकांनी याच्यावर विचार करायला पाहिजे आणि या संदर्भामध्ये सरकारच्या भूमिकेचं विश्लेषण करण्याची जबाबदारी ही वृत्तपत्रांकडे आहे आणि या चौथा काम आहे लोकशाहीचा, पण मुख्य मीडिया आहे या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळं खरं काय चाललंय देशामध्ये हे काय कळून येत नाही आणि गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. आणि त्या दृष्टीनं जो काही निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, प्रशासनाला गती येण्याच्या दृष्टीनं किंवा जे काही अडून ठेवण्याची जी कामं चाललेली आहे त्या दृष्टीनं जे काही निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा, हा निर्णय आणि त्या निर्णयाला राष्ट्रपती यांनी जो काही विचारलेले 14 प्रश्न, त्याला देशाचे सर्वोच्च न्यायालय काय उत्तर देत आहे, त्यानंतर काय निघून येत आहे, त्यानंतर सरकार काय भूमिका घेत आहे हे आपल्याला दिसून येणार आहे. पण याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.